नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की बँकेतून कर्ज मिळत नाही, बँक दमवते, मग आम्हाला उभाच करत नाहीये, कागदपत्र खूप लागतात. लक्षात घ्या की ज्यावेळेला आपण परिपूर्ण अभ्यास करून बँकेत जातो व्यवसायासाठी कर्ज घेण्यासाठी, त्यावेळेला बँकेला काय की बँकेला कर्ज द्यायचं आहे, पण आपण प्रॉपर प्रिपेअर होऊन आपला व्यवसाय काय आहे, व्यवसायाला काय गरजेचं आहे, व्यवसायासाठी कागदपत्र काय काय लागतात बँकेमध्ये, हे पूर्णपणे अभ्यास करून घेऊन तुम्हाला बँकेत जायचं आणि बँकेत फाईल सबमिट करायचं आहे. आता बँकेतून कर्ज घेताना तुम्हाला कागदपत्र काय काय लागतात बँकेसाठी लागणारे, त्याच्यामुळे तुम्हाला एल ओ I letter पहिले महामंडळाचं लागेल, लेटर ऑफ इंटेंट. त्याच्यानंतर तुम्हाला जो व्यवसाय तुम्ही करणार आहे त्या व्यवसायाचे जागेचे कागदपत्र तुम्हाला लागतील, म्हणजे कुठल्या जागेवर तो व्यवसाय करणार आहे तुम्ही त्या जागेचे कागदपत्र तुम्हाला लागतील. मग भाड्याचे असेल तर रजिस्टर भाडे करायला तुम्हाला लागेल, किंवा स्वतःची जागा असेल स्वतःच्या जागेचे कागदपत्र लागतील. त्यानंतर मेन म्हणजे व्यवसायाचा प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला बँकेला सादर करावा लागेल. प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे व्यवसायाचा आरसा आहे. मी बरेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला दमदार करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला व्यवसायासाठी कर्ज प्रकरण बँकेतून घ्यायचं असेल, जर बँक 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 जर तुम्हाला देणार असेल तर ते प्रोजेक्ट रिपोर्ट बघून प्रकल्प अहवाल तुमचा काय आहे हे बघूनच देते. ह्याच्यावर सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ बनवलाय, तुम्ही तो जाऊन बघ बघा की प्रोजेक्ट रिपोर्ट नक्की कसा बनवतात, का प्रोजेक्ट रिपोर्ट गरजेचा आहे. मग प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये सगळे मेन्शन केलेलं असतं, माहिती असते सगळे. तुम्ही समजा तुम्हाला दहा लाख रुपये कर्ज तुम्ही घ्यायचं आहे, तर दहा लाखासाठी तुम्ही दहा लाख तुम्ही काय काय करणार आहे दहा लाखामध्ये, त्या दहा लाखाची फोड असेल, दहा लाखामध्ये तुम्ही समजा बऱ्याच गोष्टी करणार आहे, दहा लाख तुम्ही खर्च कसं करणार आहे, थोडक्यात काय करायचं आहे तुम्हाला व्यवसायासाठी, त्या ते पूर्णपणे प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये त्याची मांडणी असते. थोडक्यात मी सांगितलं तुम्हाला, डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्ही बघा. त्याच्यानंतर तुमचं सिबिल स्कोर बँक चेक करते, सिबिल स्कोर कसा आहे. त्याच्यानंतर इन्कम प्रूफ तुमचं काय आहे, मग उत्पन्न दाखला तुम्ही देऊ शकता. समजा नवीन व्यवसाय असेल, शेतीपूरक व्यवसाय असेल, तत्सम तहसीलदारांचं उत्पन्न दाखला देऊ शकता. समजा तुमचा व्यवसाय सुरू आहे, म्हणजे एक वर्षापासून, दोन वर्षापासून, पाच वर्षापासून, तर तुमचा I T return file तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण का ज्या अर्थी तुमचा व्यवसाय सुरू आहे त्या अर्थी तुमचा इन्कम चालू आहे, त्या अर्थी तुमचा I T return भरणं गरजेचं आहे. I T return भरणे म्हणजे काय, आता सध्या तरी पाच लाखापर्यंत I T return fee फ्रीच आहे, म्हणजे टॅक्स भरायची गरजच नाही तुम्हाला. त्याच्यामुळे तुमचा काय छोटा व्यवसाय असेल I T return तुम्ही नीलचं बनवू शकता, दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाखाच्या आतमध्ये. म्हणजे तुम्हाला तुमचे व्यवसायाचं इन्कम काय आहे, निव्वळ उत्पन्न काय आहे, याच्यावर तुम्ही I T return बनवू शकता. पण I T return गरजेचं आहे. मी बरेच व्हिडिओमध्ये बरेच माझ्या युट्यूब चॅनलला सांगत असतो की I T return file तुम्ही बनवा, कारण की काळाची गरज आहे, लक्षात घ्या. I T return file तुम्हाला बँकेत सादर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बाकी जे केवायसी डॉक्युमेंट आहेत तुमचे, ही सर्व बँकेमध्ये तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आणि आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये सहकारी बँक म्हणजे सहकारी कॉपरेटिव्ह बँक असतील, खाजगी बँक असतील, त्यानंतर राष्ट्रीयकृत बँक असतील, सगळ्या प्रकारच्या बँका आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये चालतात. त्याच्यामुळे असं काही प्रॉब्लेम नाही की हे बँक चालते का, ती बँक चालते का. बऱ्याच जणांच्या शंका असतात की मग खाजगी बँक चालेल का, म्हणजे कॉपरेटिव्ह बँक चालेल का, तर सगळ्या बँका चालतात, काही अडचण नाही. फक्त तुम्ही बँकेत प्रॉपर जाणं गरजेचं आहे आणि फाईल सबमिट करून करणं गरजेचं आहे. मग ही पूर्णपणे ज्यावेळेला बँकेला कागदपत्र तुमचे जे लागतात हे सगळे हे सगळे एक फायलिंग बनवायचं आहे तुम्हाला, फाईल बनवायचं आहे आणि बँकेमध्ये सादर सादर करायचं आहे.
आता बँकेमध्ये फाईल सादर केल्यानंतर बँक काय करते, सगळं फाईल व्हेरिफिकेशन करते आणि मग तुम्हाला कर्ज किती द्यायचं, तुमचा तुमची कर्जाची मागणी काय आहे, किती किती कर्ज तुम्हाला पाहिजे, हे सगळं तपासते, व्हेरिफिकेशन करते आणि तुम्हाला कर्ज प्रकरण मंजूर करून देते. माझं स्वतंत्र ऑफिस आता मी एक पलूसला, सांगली जिल्ह्यामध्ये पलूसला सुरू केले. मी गेली चार वर्ष सांगली जिल्हा जिल्हा समन्वयक म्हणून कामकाज पाहिलेलं आहे. चार वर्ष मी सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा समन्वयक होतो. माझ्या कार्यकालात जवळजवळ चार हजारच्या वरती प्रकरणं झाले आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. आता आता जर रेशो महा महामंडळ सांगली जिल्ह्याचा पकडला तर जवळजवळ तो साडेपाच हजारच्या आसपास आहे. म्हणजे साडेपाच हजारच्या आसपास सांगली जिल्ह्यामध्ये कर्ज प्रकरण मंजूर झालेले आहेत. आणि आता पलूसमध्ये आपण सात ते आठ महिने झालं ऑफिस आपलं प्रायव्हेट ऑफिस सुरू केले की जिथं माहिती मार्गदर्शन प्लस कामकाज तुमचं प्रॉपर अण्णासाहेब पाटील महामंडळ रजिस्ट्रेशन पासून ते व्याज परतावा मिळेपर्यंत सगळं व्यवस्थित होत आहे. आणि जवळजवळ सात ते आठ महिन्यामध्ये आपण दीड हजारच्या वरती लाभार्थ्यांना वैयक्तिकरित्या मार्गदर्शन, माहिती आणि मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामुळं ही अडचण तुम्हाला येऊ नये यासाठी तुम्ही आपल्या ऑफिसला पलूसला जे सांगली जिल्ह्यामध्ये आसपास आहेत, ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही बघून तो आपल्या पलूस ऑफिसला येऊ शकता. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तरुणांनी हा व्हिडिओ शेअर करावा, जास्तीत जास्त आपल्या तरुण बांधवांच्यापर्यंत, मराठा तरुण बांधवांच्यापर्यंत हा ही योजना पोहोचेल, माहिती पोहोचेल. आणि अजूनही आपल्या चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण नेहमी आणत असतो. आणि चॅनल मेन म्हणजे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.